बदलापूर विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला आघाडीकडून जोरदार निदर्शने. बदलापूर येथे झालेल्या घटनेप्रकरणी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निषेध नोंदवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीने अध्यक्ष संगीता हारगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील महिला आघाडीकडून करण्यात आली आहे.
कौन है इसका जिम्मेदार? फडणवीस जवाब दो. फडणवीस जवाब दो. महिलाओं पे अत्याचार, कौन है इसका जिम्मेदार? फडणवीस जवाब दो. फडणवीस जवाब दो. जवाब तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा, देना होगा, देना होगा, देना होगा, देना होगा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, महायुती सरकार मुर्दाबाद, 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 महायुती सरकार मुर्दाबाद. नराधमांना फाशी, नराधमांना फाशी, नराधमांना
आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
एका रात्रीत पक्ष फोडला जातो, एका रात्रीत नोटबंदी होते, तर मग एका रात्रीत फाशीची शिक्षा का होत नाही? फाशीची शिक्षा
नराधमांना फाशी, शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा, शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा, फडणवीस सरकारने राजीनामा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. नराधमांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, नराधमांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, नराधमांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा.
बदलापूर येथे काल चार वर्षाच्या दोन चिमुकलीवरती जो अत्याचार, लैंगिक अत्याचार केलेला आहे त्या संदर्भात तीव्र आंदोलन झालेलं आहे. पण हे आंदोलन करायची वेळ का आली याचा विचार करण्यात यावा. पंधरा चौदा तेरा तारखेला ही घटना घडते, त्यानंतर बारा तास या पीडित पालकांना ठेवलं जातं, त्यांच्यावर कुठला गुन्हा नोंद केला जात नाही त्या नराधमावरती. तर हे जे सत्ताधारी सरकार आहे ह्या सरकारना महिलांच्या सुरक्षेबद्दल काही राहिलेलं नाही, असंवेदनशील सरकार आहे. एक उपमुख्यमंत्री गुलाबी गाडूतून फिरतात, एक उपमुख्यमंत्री पक्ष फोडायच्या भानगडीत आहेत आणि मुख्यमंत्री स्वतःचं पोट कौतुक करायच्या नादात राहिलेले आहेत. महिलांच्या, चिमुकली मुलींच्या संरक्षणाबद्दल कोणतंही त्यांना देणं घेणं राहिलेलं नाही आणि प्रशासनावरती तर सरकारचं कोणतंही वचक राहिलेलं नाही. ज्या मुलींवरती अत्याचार झाला त्यांचे पालक बारा बारा तास, दोन दोन दिवस त्यांनी गुन्हा नोंद करा म्हणून पोलीस स्टेशनमध्ये थांबतात, तरी गुन्हा नोंद केली जात नाही. नक्कीच त्याच्यावर वरदहस्त असल्याशिवाय पोलीस अधिकारी इतकी चाळढाळ करणार नाहीत. तर या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. चले जाओ, चले जाओ.
या महाराष्ट्र राज्यामध्ये बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. बदलापूरची घटना घडल्यानंतर संपूर्ण राज्यामधून आज प-, मीडियामधून वातावरण, अकोला असेल, लातूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, अनेक भागामध्ये प्रचंड अशा पद्धतीनं शिक्षकांनी विनयभंग केले, लैंगिक अत्याचार केलेले आहेत, अशा घटना बाहेर पडू लागलेल्या आहेत. आज आम्हाला असं वाटतं की सांगली जिल्ह्यामध्ये पण अनेक शिक्षण संस्थेमध्ये अशा घटना घडत असाव्यात. जर अशा विविध ठिकाणी जर घडत असतील तर या ठिकाणी घडत असणार. प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये सीसीटीव्ही लावलेच पाहिजे, ही आमची प्रखर मागणी. आणि ज्या ज्या मुलांना तुम्ही पालकांना आमची विनंती आहे की तुम्ही पाल तुमच्या पाल्यांना विचारा, तुमच्या जर अशा पद्धतीनं गैरवर्तन कोण करत असेल तर त्याला पाठीशी घालता कामा नये. बदलापूरमधली जी शिक्षण संस्था होती ती भाजपच्या संबंधित पदाधिकाऱ्याची संस्था आहे, त्याला पाठीशी घालण्यासाठी अनेक तास गुन्हे दाखल करण्यासाठी तात्काळ ठेवण्यात आलं. बारा ऑगस्टला घटना घडली आणि हे पंधरा आणि सोळा तारखेला, अ, गुन्हे दाखल करतात. हे चाललंय काय? हे जाणीवपूर्वक हे शासन आरोपींना पाठीशी घालणार आहे. या संपूर्ण घटनेचा आम्ही समस्त महिला वर्गाकडून त्यांचा निषेध करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार याच्या वतीनं हे तीव्र आंदोलन करतो. आणि जर तात्काळ फास्ट ट्रॅक खाली जर शिक्षा घडली नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, हा महाराष्ट्र सरकारला इशारा देण्यात येत आहे.